नाही आमचं एवढंच की फक्त जे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक करावा ह्याच्यामध्ये काही पोलीस अधिकारी आहेत जे की महाजन साहेब कुणा पाटील आणि कुठेतरी बिकर नावाचा एक कॉन्स्टेबल आहे यांनी तपासामध्ये बघू करू दिरंगाई केली त्याबद्दल आम्ही तिथं मांडला होता आणि ह्या पूर्ण अधिकाऱ्यांना निलंबित करून यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आमची एवढी मागणी बंद आहे काय मागणी करताय प्रशासनाकडे गेली चार दिवसापूर्वी संतोष देशमुख या सरपंचाची दुर्गुण हत्या करण्यात आली त्याच्यानंतर तीन त्याच्यानंतर त्यांच्या गावामध्ये आणि केज मध्ये आंदोलन झालं आणि आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाने सर्व प्रशासनानं असं सांगितलं होतं की तीन दिवसामध्ये आरोपीला आम्ही अटक करू त्याच्यानंतर ते आंदोलन आम्ही स्थगित केलं त्या आंदोलनाला सर्व सर्व जिल्ह्यातली सर्व नेते मंडळी सर्वसामान्य लोकं देखील त्याच्यामध्ये सहभागी होते मात्र अजून आरोपीला अटक करण्यात आलेली नाही त्या अनुषंगानं जे काल महारा बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण बंद पुकारला त्याच अनुषंगानं आज आम्ही केस शेअर देखील बंद केलेलं आहे आमची एवढीच मागणी आहे जे पोलीस अधिकारी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांचे जे मोबाईल आहेत त्याचा सी डी आर तपासा त्याचा नेमके ह्या हे जी हत्या झालेली आहे हे या हत्याच्या पाठीशी नेमकं कोण आहे आणि जे काही चाललेलं जे बीड जिल्ह्यामध्ये जे चाललंय काही हे पुढारी त्याच्यावर आरोप करते ते राजकीय मंडळी त्याच्यावर आरोप करतात हे त्यांचे त्यांच्या राजकीय गुळी भाजण्यासाठी जरी चालू असलं तरी मात्र या हत्येमाग मोठ्या राजकीय पुढाऱ्यांचा हात आहे त्यांना या हत्या करणाऱ्याला लोकांना नेमकं कोण पाठीशी घालतंय याचा आम्ही विचार करतो आणि त्याचा छडा लावला पाहिजे याच्यासाठी आम्ही आज केस ने आम्ही केस बंद केले एक गाव म्हणून आम्ही सर्व त्या संतोष देशमुखच्या पाठीशी उभे शहरामध्ये खर तर दोन दिवसापूर्वी देखील त्यांचे बॅनर होते मात्र बॅनर काही मंडळी त्यांनी काढून घेतले होते काही लोकांनी प्रशासनानं नगरपालिकेच्या लोकांनी देखील काही काढले होते मात्र आज सकाळी एका पुलावर ते मोठ्या तिथं बॅनर दिसून आलं हे खर तर दुर्दैव म्हणावं लागेल की जे आरो आरोपी येत आणि आरोपीचे बॅनर जर शहरामध्ये असतील तर किती म्हणजे नेमकं काय करायचं चाललेलं हे लक्षात येत नाही असे सगळे बॅनर बघूया आरोपींना तीन दिवसाची अल्टिमेट दिला होता एस पी साहेबांनी जरा पाटील म्हणले होते त्या प्रमाणात त्यांनी तीन दिवस कम्प्लेट झाले तरी आणखी ती आरोपी त्यांनी ताब्यात घेतले नाहीत आणि जे एक त्यातलं मेन आरोपी त्यांचा काल सकाळपर्यंत फोन चालू होता पोलीस नेमकं करतात काय कीच ना गेले पुलि चालू तरी काय चाललंय ठेवायचंय ह्याच्यामुळं आम्ही म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये जर यांनी असं चालू ठेवलं तर आम्ही पुलिस्ट कुलूप ला लावायला तयार आहोत सगळे